भवानी मनोज जरांगे पाटील साहेब तुम आगे बढ़ो.
आपल्या नारायणगाव नगरीतील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आईला तुम्ही एकले भारी काम केलं हो. तुम्ही इतक्या ताकदीनं जमल्यामुळं मला जाऊस तर तरी सरकार झोपत नाही आता. तुमच्यामुळं आणखीन एक काम झालं. राज्यातले मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकणातले मराठे, तुम्ही जे हे नारायणगावच्या ठिकाणी या संख्येत जमलात ना, ही संख्या महाराष्ट्रातली सुरू झाल्यापासूनची सगळ्यात मोठी जमलेली संख्या. ही चीड काय माहिती आहे का? ही चीड या गोष्टीची आहे की सरकार मराठा समाज ओबीसीत असताना देत नाही, खोटे नाटे आरोप करतो, माननीय न्यायदेवतेला पुढं घालतो. कारण हे कालपासून जास्त वातावरण खवळलं हे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या लक्षात येत नाही. काय खवळलंय नेमकं? तर त्यांनी परवानगी द्यायला पाहिजे होती तर माननीय न्यायालयावर ढकललं. न्यायालयाने सांगितलं कायदा तुम्ही पारित केला, आता नवीन आता नवीन काढलेला कायदा तुम्ही आता आमचं आंदोलन निघाल्यावर आता दोन तीन दिवस झाले काढला एक, त्याची परवानगी तुमच्याकडेच आहे म्हणे. आणि त्यांना परवानगी त्यांच्यावर अशी नामुष्की आली की त्यांना मराठ्यांना परवानगी द्यावाच लागली. बरं, परवानगी दिली दिली अशी दिली एक दिवसाची, एक दिवसाची परवानगी असती का राव कुठं? म्हणून मराठ्यात कालपासून अशी चीड गेली आणि नाराजीची अशी लाट उसळली की देवेंद्र फडणवीस जाणून बुजून मराठ्यांचा अपमान करतोय, मराठा संपवायचा बघतोय. मराठ्यांच्या लक्षात आलं नो परवानगी देणं सरकारच्या हातात हे कालपासून लक्षात आलं आणि एक दिवसाचे देतो याचा अर्थ मराठ्यांचा ह्यो अपमान आहे. आता आम्ही बसणार म्हणजे बसणार हे राज्यातल्या मराठ्यांनी ठरवलं. आणखीन पण या नारायणगावातून मुख्यमंत्र्यांना जाहीरपणाने सांगतो, तुमच्या हातातली वेळ गेली नाही, मागण्याची अंमलबजावणी करा. आणि मराठ्यांचे पोरं जे मुंबईत येणार आहेत हे उगाच जमलेत पाच हजारापेक्षा जास्त म्हणून काठी हाणायची नाही. मी माझ्या जातीला काय समजून सांगायचं सांगल, मी सांगूस तर त्याला डावचायचं सुद्धा नाही. तुम्ही जर म्हणले पाच हजार लोकच बसला बसा तर आमचे खानदानी अवलादे पाचच बसू, पण दुसऱ्या ग्राउंडवर सगळे मराठे बसतो.
तुम्ही आम्हाला नाकारू शकत नाहीत. म्हणून तुमच्या जीवावरती नाशिक आणि पुणे जिल्हा यांनी गेल्या वेळेस आमच्यावर लय उपकार केलेले गरीब मराठ्यावर. तुम्ही एवढी सुद्धा आम्हाला आठवण येऊ दिली नाही, एवढी सुद्धा लेकरा बाळ कधी उपाशी राहू दिले नाहीत. जर जर आंदोलन लांबलंच पुणे जिल्हा आणि नाशिक जिल्हा तुमच्या दोघाकडे बी रेल्वे आहेत, रोज जिल्ह्यातून भाकरी गोळा करा ना आम्हाला टाका. दोन टाइम आम्ही खातो, दोन टाइम रिटून झोपवतो, पण तुमच्या लेकराच्या डोक्यावर गुलालच टाकेन हे शब्द आहे आपला तुम्हाला. आता तुम्ही एवढ्या संख्येनं जमल्यामुळं आम्हाला आणखीन ऊर्जा वाढली आणि आता हे बघितल्यामुळं हे बांधव आपल्या मागे आहेत बरं का, हे पुढे एवढे कसा कस दाखवते. आणि आता हे काय गेलं त्याची झोप उडाली आणि त्याचे जर त्याचे जर झोप नाही उडाली तर खरंच हे हिंदू विरोधी माणूस आहे म्हणून जाहीर करायचं. आता त्यांनी जागा होणं गरजेचं आहे. नारायणगावातून शेवटचा शब्द वापरतो आणि विनंती करतो, फडणवीस साहेब, मुख्यमंत्री साहेब, तुमच्या हातातून आणखीन वेळ गेली नाही. मराठ्यांचा सन्मान करा, मराठ्यांच्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा, मराठ्यांचा अपमान करू नका. नाही तर हे आग्या मवळ असं खवळलंय, तुम्हाला वाटतंय महिले चलतीये, हे फक्त मी गप्प बस म्हणतो म्हणून गप्प बसतेत, नाही तर हे जर तर लागले तर राज्यात चाक सुद्धा फिरून देणार नाही. तर याला मराठ्याच्या अवलाद म्हणते. तुमच्या हातातून वेळ गेली नाही, मागण्याची अंमलबजावणी करा. हे मराठी आयुष्यभर तुम्हाला जीव लावते. पण जर अपमान आता केला आणि पोराला मुंबईत त्रास दिला तर पुणे जिल्हा नारायण गावावरून या नगरीवरूनच तुम्ही ओळखून घ्या पुणे जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात काय होऊ शकतं. धन्यवाद.